विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य मंत्रिमंडळाची बैठक, अनेक विषयांवर निर्णय होण्याची शक्यता. मुख्यमंत्री शिंदेसह दोन्ही उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित. भाजपाकडून विधानसभा 2024 विजय संकल्प संमेलनाचे आयोजन, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते होणार उद्घाटन. नगरच्या नामांतराचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. अहिल्यानगर नको, अहमदनगरच पाहिजे, शरद पवारांसमोर मुसलमानांच्या घोषणा. वाकड्या नजरेनं पाहिलात तर वेचून वेचून मारू, तुमच्या मिरवणुकीतून एकही जण सुखरूप घरी जाणार नाही, नितेश राणेंचं पुन्हा वादग्रस्त वक्तव्य. एकाच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या दोन पुतळ्यांचं अनावरण. एक पुतळा कराडमध्ये तर दुसरा उभारला नागपुरात. एका पुतळ्याचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते तर दुसऱ्या पुतळ्याचं उद्धव यांच्या हस्ते अनावरण. भाजपाचं हिंदुत्व भागवतांना मान्य आहे का? रामटेकमधून उद्धव यांचा संघ प्रमुख मोहन भागवतांना थेट सवाल. मोफत शिक्षणासाठी शाळा व्यवस्थापन अदानींकडे, राऊत काहीही बोलतात त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. चंद्रपुरातील शाळांवरून राऊतांनी केलेल्या टीकेला केसरकरांचं प्रत्युत्तर.